आरोग्य तपासणी शिबिर श्रेय विश्व दिव्यांग संस्था व माया केअर फाउंडेशन यांच्या माध्यमातून सानिध्य केअर सेंटर, राजीवनगर, नाशिक, दिनांक 12 जानेवारी 2025 आरोग्य शिबिर घेण्यात आले. सर्व आजी आजोबा यांची तपासणी मोफत करण्यात आली. सरस्वती हॉस्पिटलचे डॉक्टर बिलाल पठाण व नर्स यांच्या माध्यमातून शिबिर घेण्यात आले. श्रेय विश्व दिव्यांग असोसिएशन संस्थापक अध्यक्ष पंकज बैरागी, सचिव ॲडव्होकेट ज्ञानेश्वर पठारे, जोशना सोनार, तबू शेख, जबार शेख, पत्रकार चंदन खरे तसेच माया केअर फाउंडेशनचे स्वयंसेवक निलेश शेकोकार, अंजली गाडे, राजेंद्र गोगटे, सानिध्य केअर सेंटरचे कर्मचारी आजीबाबा यावेळी उपस्थित होते. सरस्वती हॉस्पिटल व त्यांच्या टीमचे सर्वांकडून आभार मानण्यात आले.